नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला mahashivratri स्पेशल रताळ्याच्या गोड काप बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही ह्या पद्धतीचे रताळ्याचे गोड काप अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर रताळ्याचे गोड काप बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे एक मोठा असा जाड आकाराचा रताळा घेतलेला आहे. तो आपल्याला सर्वात अगोदर स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. रताळा छान स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर चाकूच्या सहाय्याने आपल्याला काकडी कट करतो त्या आकाराच्या आपल्याला ह्या चकत्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे चकत्या तयार करून घेत आहे. तर रताळा हा लवकर शिजला जातो, त्यासाठी आपल्याला जास्त पातळ नाही, मीडियम आकाराच्या अशा चकत्या तयार करायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने आपल्या सर्व रताळ्याच्या चकत्या तयार करून झालेल्या आहेत. रताळ्याचे गोड काप करण्यासाठी मी इथे एक वाटी गूळ व दोन ते तीन चमचे तूप घेतलेले आहे. तर आपण इथे आता रताळे गोड काप तयार करून घेणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तुम्ही कढईच्या ऐवजी चपट्या किंवा पसरट आकाराचे पॅन ठेवून घेतले तरी चालेल. तरी ते कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेले आहे. तूप कढईच्या सर्व बाजूनी छान ह्या पद्धतीने पसरायचे आहे. तर कढईच्या सर्व बाजूनी तूप छान पसरले की त्यामध्ये आपल्याला एक एक करून इथे रताळ्याची कट केलेली चकती आहे ती ठेवून घ्यायची आहे. तर इथे सर्व चकत्या मी इथे कढईमध्ये ह्या पद्धतीने ठेवून घेतलेल्या आहेत. त्यासाठी तुम्ही चपट्या आकाराचे इथे भांडं वापरलं तर तुम्हाला सहजपणे त्या चकत्या ठेवता येतील. तर ह्या पद्धतीने सर्व कढईच्या बाजूने आपण तूप लावून घेतलेले आहे. त्या बाजूने आपल्याला ह्या रताळ्याच्या सर्व चकत्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर ह्या अगदी कमी गॅस करायचा आहे व कमी गॅस केल्याच्या नंतर ते आपल्याला रताळ्याच्या वरच्या बाजूने शिल्लक राहिलेले तूप आहे तर ह्या पद्धतीने लावून घ्यायचे आहे. म्हणजे सर्व ratale तुपामध्ये छान घोळले जातात. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व ratale छान तुपामध्ये व्यवस्थित असे आपल्याला हे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर एकदम गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅस केल्याच्या नंतर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिट हे शिजून द्यायचे आहे. पाच मिनिटानंतर ratale आपले छान असे शिजलेले आहेत. तर आपल्याला दुसऱ्या बाजूनी पलटी करून घ्यायचे आहेत व सर्व ratale आपल्याला ह्या पद्धतीने चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी छान दुसऱ्या बाजूने आपले ratale छान असे लाल झालेले आहेत व आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. रताळ्याचे काप बनवताना आपल्याला गॅस कमी ठेवायचे आहे, नाहीतर आपले ratale कढईला चिटकतील किंवा करपतील. त्यासाठी आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला दोन्ही बाजूनी ratale छान शिजून द्यायचे आहे व ह्या पद्धतीचे लाल होईपर्यंत आपल्याला छान शिजवायचे आहे. तर बघू शकता ratale छान दुसऱ्या बाजूनी सर्व ratale मी पलटी करून घेतलेले आहेत. पलटी करून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये बारीक कापून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार गोड कमी जास्त करून घालून घेऊ शकता. तर इथे एक वाटी गूळ मी घालून घेतलेला आहे व कढईमध्ये तूप असल्यामुळे तुपामध्ये हा गूळ वितळला जातो, त्यामुळे आपल्याला इथे व्यवस्थित असा हा गूळ रताळ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने व्यवस्थित असा गूळ आपल्या इथे रताळ्यांमध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे व गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला ह्या सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. तर मी इथे झाकण ठेवून घेतलेले आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर तीन मिनिट हा गूळ रताळ्यांमध्ये छान शिजून दिलेला आहे व शिजल्याच्या नंतर बघू शकता गुळ गुळाचे इथे छान वितळलेलं आहे व विरघळलेलं आहे, त्याचे छान असे पाणी झालेले आहे. म्हणजे आपले ratale छान शिजलेले आहेत व त्यामध्ये आपल्याला हा गूळ चांगला आतपर्यंत जातो. तर बघू शकता रताळ्यांमध्ये गूळ छान मुरलेला आहे. ह्या पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला अगदी कमी गॅसवरच गूळ छान शिजेपर्यंत ratale कमी गॅसवर ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने छान असं इथे ratale शिजलेले आहे. शिजल्याच्या नंतर त्यामध्ये मी ते सुकलेल्या खोबऱ्याचा खीस घालून घेतलेला आहे. तर इथे दोन ते तीन चमचे सुकलेल्या खोबऱ्याचा खीस घालून घेतलेला आहे, त्यामुळे चव खूप छान येते व व्यवस्थित असे आपल्याला हे परत परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व ratale गुळामध्ये छान असे कढईमध्ये परतून घेतलेले आहे. परतून झाल्याच्या नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवर आणखी एक अर्धा मिनिट हा गूळ आटेपर्यंत छान आपल्याला झाकण ठेवायचे आहे व झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. शिजून घेतल्याच्या नंतर बघू शकता इथे ratale आपले छान लगेच शिजलेले आहेत. सर्व ratale छान शिजले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर एका प्लेटमध्ये मी सर्व रताळ्याचे काप बाजूला काढून घेते. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने छान असे गुळाचे आपले इथे रताळ्याचे गोड काप बनवून तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.